नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असेल. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी पूनम, मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज संडे आहे. संडे अर्धा संपला, अर्धापेक्षा जास्त संपला आहे. कारण संडे कसा येतो आणि कसा जातो काहीच समजत नाही. एकतर मुलांना सुट्टी असते आणि नेमका दिवस कुठं जातो कळत नाही. तर आता हे म्हटलेत की पिक्चरला जायचं, पण जो पिक्चर लागला आहे कोणता, तन्वी काय तर तन्वी the great काय तर पिक्चर लागला आहे. मग रिओ ठीक होते, पण म्हटलं आज कुठेतरी बाहेर जावं. पण बघूयात आता पाऊस नसला तर बाहेर जाऊ, नाही तर पिक्चरलाच जायचा प्लॅन आहे. मग पिक्चरला जायचं असेल तर घरूनच काहीतरी घेऊन जावं म्हटलं, कारण की आणि तिथे गेले ना बस चिप्स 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 पाहिजे आणि चिप्स खाऊन तिला खूप त्रास होतो, पोट वगैरे दुखतं. तर आता बघू, मी जरा चे पॉपकॉर्न वगैरे बनवणार आहे, तर चला. तर हा आमचा उरलेला सुरलेला हा रविवार कसा जातो बघूया. आमचं इव्हिनिंग संडेचं रुटीन बघू, चला. कढई छान तापलेली आहे. ह्यात काय होतं, तेल जो म जे जे काही मसाला असेल यात तो निम्मा अर्धा ह्या पॅकेटला चिपकतो. पिक्चर हॉलला जे भेटतात पॉपकॉर्न ते काय मला नाही आवडत, कारण की त्याला ना मीठ असतं ना काय मऊ पडलेले असतात सगळे, त्यामुळे घरूनच करून न्यायचं आपण. आली तर थोडंसं चीज पण घालायचं म्हणतात, बघू काय होईल ते. कारण मी एकदा दोनदा घेतले होते ह्या कशाचे पॉपकॉर्नमध्ये फ्लेवरमध्ये होतं चीज फ्लेवर पॉपकॉर्न, तर एकदा ट्राय करू. हे आहे चीज, चिपकाय नको बस. तर अशा पद्धतीने पॉपकॉर्न तर तयार झाले आहे. पण काय झालं, जे मी चीज टाकलं होतं त्याचा काय तर घोळ झाला आहे. दाखवतो तुम्हाला. त्याचं की नाही असं गोळे गोळे तयार झालं. कुठे गेला तो, हे असं प्लॅन फ्लॉप. तर हा आमचा नवरा.
म्हणजे हे साईड एवढं गेलं.
अरे त्याच्यात मी चीज टाकलेलं ते खराब झालं जरा असं, म्हणून ते टाकलं.
तीच काय टाकतंय
मी भात लावा लागलोय. तर भात जास्त खायचं नसते असं आमचा नवरा म्हणतोय, म्हणून मी आता भात लावलाय. जायच्या आधीच तयारी करून ठेवावी. आमच्या सासूबाई वरडायला लागल्या.
बाहेरचं खायचं म्हणलं का नाही माणसाच्या जीवावरच येते. मग आता मला मी नुसतं पॉपकॉर्न केले, तर मला म्हणाले आता भात काही जेवणाचं केली नाहीस. मी म्हणलं बाहेर जाऊया, तर भात तर लावला आला तडका करायचा, तर बाहेरचं नाही खायचं, पोट दुखतंय असं आमच्या सासूबाईंचं मत आहे. <laughs> अन्या, ए अन्या, अन्या अन्या या दोघांनी बोलवलं की दोघं बॅग मारतात. मस्त झालेत पॉपकॉर्न.
तुला नाही बोलत.
आमच्या सासूबाई.
ए सासूबाई, ए सासूबाई, ए सासूबाई, ए सासूबाई, सासूबाई, सासूबाई.
दोन संडे तर एक तर मी गेलो नव्हतो पिक्चरला. दोन संडेला आमची भांडणं झालते, काय तर फालतूच कारणावरून. एका संडेला पण असंच काय तर झालं. मागच्या संडेला पाणी संपलेलं म्हणून माझ्याबरोबर भांडला, हा पाणी संपवते असं असं तसा. दोघंच गेलेत मला टाकून पिक्चरला, मी गेलोच नाही. ह्या संडेला आता असं खोडे काढत बसलाय, भात लावला नाही, पॉपकॉर्न केलं नाही का.
आणि आवरतेस तू, आवरतेस काय करणार आलाय?
हा कुकर लावला.
म्हणजे इथं बसायला लागतंय कुकरावर.
बाय. पूर्वतयारी चालू आहे पिक्चरला जायचे. पॉपकॉर्न पॉपकॉर्न भरून घेतले, पाण्याची बॉटल घेतली, आता मेन रेनकोट, कारण ॲक्टिवा ह्यांच्या एका मित्राला दिले, बुलेटवरनं जायचं आहे. तर डिगीत काय बसणार नाही, त्यामुळे बॅगेतनंच घ्यायला पाहिजे परत सगळ्यांचे रेनकोट. बोल की काहीतरी.
आवर लवकर.
आम्ही आता रेडी झालोय, पण पावसानं घाण केली आता. बघू आता केव्हा जायचं. आमचे साहेब पण रेडी झाले. मोबाईल मोबाईल मोबाईल, मी पण तेच करतोय सोडा. पाऊस आता थोडा बारीक आलाय, तर आता आम्ही जातो. पडशील बाई, आणि आला की रे
ये नंतर बस, नंतर करत बस.
पाऊस.
काय करा?
वाट बघूया काय काय करू अन्या, जाऊया का नको? ए अन्या जाऊया का नको?
Bye. Bye.
हिरव्यामध्ये लाल उठत दिसायला मस्त वाटायला. फोटो काढू काय तुझा एक? ऐ तर आम्ही माणसं अशी की रेनकोट असून पण घातलेला नाही. गेला तसं पाऊस, थोडस भिजलो. चला
चलो ये
ये पैसा दाताची. तर आम्ही आता पोहोचलोय पिक्चर हॉलमध्ये.
माझं पॅन्ट भिजलंय,
पुरा पिक्चर हॉल ओसाड पडलाय, कोणच आलेलं नाही
माझं पॅन्ट भिजलंय, पॅन्ट.
तर पावसाने. चला बघूयात कसा पिक्चर. अर्धा आवडला तर बघू, नाही तर कल्टी मारायची.
मालिकचं पिक्चर.
मालिकचा नाही, मालिकचा मागच्या वेळी होता.
तू नाही आलती माग, मालिक असं मारतोय.
तर अजून पिक्चर बी चालू झालेला नाही, तर दोघांचं खायला पण चालू झालं. हा आणि ही मला
मला
thank you.
आता बास
बस.
पिक्चर चालू का मग खायचं है ना?
हम्म गुड काय, हम्म गुड काय.
एक हो
हम्म, खा.
तरी
काय झालं?
पप्पा मला घेत नाही, पप्पा मला घेत नाही.
नाही, या पिक्चर कसा होता?
पिक्चर चांगला होता.
हा हा, काय होतं त्या पिक्चर मध्ये?
पिक्चर मध्ये हे बघ, आणि असं असं करून असं पिक्चर आपण काय आणि असं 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 करून जायचं काय, आणि ना बनवून घ्यायचं, मग असं असं करायचं.
हा हा, आणि काय होतं? हा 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 हा,
हा, आणि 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 काय आणि आणि पच्चीस
आणि काय होतं? हा, आणि काय होतं?
आणि
क्राउलिंग क्राउलिंग.
जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जय हिंद.
हा, तू काय बनणार आहेस?
मी पाजी.
हम्म, फौजी बनणार आहेस तू? Good girl.
बस बस बस.
बोल की.
तर अशा पद्धतीने आम्ही पिक्चर बघून आलो. तर खूप छान होता मूवी, तुम्ही एकदा नक्की बघा. म्हणजे आर्मी रिलेटेडच होता. आणि तुम्ही बघितलं तर अनया पण इतकी एडी झाली, म्हणते आता मला फौजीच बनायचं आहे. तर पप्पाला म्हणते पप्पा मला दोरी बांधून दे, मला वर चढायचं, असं काय काय चाललं आहे तिचं. तर तन्वी the great खूप छान मूवी होता, तुम्ही एकदा बघा. मी जेव्हा ट्रेलर बघितला होता तेव्हा इतकं खास नव्हता वाटला, पण जेव्हा पूर्ण मूवी बघितला तर एक नंबर भारी होता. तर हा असा काहीसा गेला आमचा संडे, खूप छान गेला. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे, बाय. आता मी मला भात परतायचा आहे आणि आता आम्ही जेवण करू आणि जेवून झोपायचं, कारण आता उद्या परत सकाळी आणायचं शाळा वगैरे, पुन्हा लवकर उठून टिफिन वगैरे. तर असं काहीसा आमचा हा संडे गेला. बाय, गुड नाईट कर.
हम्म, माझं नाव ना दिद्दी आहे.
हां
माझं भैयाचं नाव भैया आहे. माझं माझं ना आज रक्षाबंधन आहे काय, मग त्याला मी रा- मी त्याला राखी आणणार, मग त्या संग मी खेळणार. हे माझं भाई आहे.
हां <laughs> ते जास्त एक्सायटेड आहे रक्षाबंधनसाठी, कारण अक्षय आणि बाळ वगैरे इकडेच येणार आहे, कारण ह्या दोघांचं फर्स्ट रक्षाबंधन आहे.
हे माझा भाई आहे. माझा भा
तर छान असं सेलिब्रेट करायचं म्हणतोय आम्ही.
माझा माझा भाई आहे ते.
तर ती रोज तेच चालले की हा कधी येणार आहे, कधी रक्षाबंधन आहे, कधी माझा भैया येणार आहे. तर इतकं चाललंय तिचं. तर बघू, तोही व्लॉग येईलच. रक्षाबंधनसाठी सगळेच एक्सायटेड आहेत. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे, बाय.